आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB news.
समाजाच्या जडणघडणीत शिक्षकांचा वाटा मोलाचा, पालकमंत्री आबिटकर. कुंथुगिरी येथे डॉक्टर सचिन मिणचेकर फाउंडेशनतर्फे आयोजित आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळा उत्साहात पार पडला. यावेळी राज्याचे सार्वजनिक आरोग्यमंत्री व कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर म्हणाले, शिक्षक हा समाजाचा खरा शिल्पकार असून शिक्षणासोबतच तो संस्कार आणि प्रेरणा देतो. कार्यक्रमास खासदार धैर्यशील माने, माजी खासदार डॉक्टर सुजित मिणचेकर, मंगेश चिवटे, अरुणराव इंगवले, प्रवीण यादव आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी भिकाजी कासार यांना विशेष शिक्षण रत्न पुरस्कार देण्यात आला. तर प्राथमिक विभागातील 11, माध्यमिक विभागातील 14 शिक्षक तसेच 3 आदर्श शाळा व 1 आदर्श हायस्कूल अशा एकूण 30 पुरस्कारांचे वितरण करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक तानाजी पोवार, सूत्रसंचालन समाधान सासने व सौ डॉक्टर शिंदे मॅडम यांनी केले. आभार राकेश खाडे यांनी मानले. केबी न्यूजसह प्रतिनिधी किशोर जासूद, अंबप.